आमदार रवी राणा सतत चौथ्या दिवशी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. वडगाव जिरे, पारडी, अंजनगाव बारी, गोविंदपूर, भानखेडा बु, भानखेडा खु, उदखेड, अऱ्हाट, कुऱ्हाड, कस्तुरा, मोगरा, हातला, बोडणा, पोहरा, इंदला, मासोद, राजुरा, परसोडा, पिंपळखुटा, वडगाव माहुरे इत्यादी गावातील शेतामधील नुकसानग्रस्त पिकांची आमदार रवी राणा यांनी आज 29 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी 3:30 वाजता पाहणी करून घेतला आढावा. अतिवृष्टीग्रस्त पिकांची पाहणी करून शेतातील कापूस, सोयाबीन, मूग, तूर, संत्रा, मोसंबी, मका इत्यादी पिकांच्या नुकसानीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना फोनवरून माहिती दिली आहे. आता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून 100% पंचनामे करून 100% नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी मिळावी, मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. दौऱ्यादरम्यान आमदार रवी राणा यांच्यासोबत शासकीय अधिकारी सुद्धा उपस्थित होते. यावेळी आमदार रवी राणा यांनी सर्व अधिकाऱ्यांना कडक निर्देश देत सांगितले की शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना येत असलेल्या नुकसान भरपाईमध्ये कोणत्याही प्रकारची हयगय न करता तातडीने प्रक्रिया राबवाव्या, कारण शेतकऱ्यांना मिळणार असलेले पैसे मायबाप शेतकऱ्यांचे असून त्यांना ते दिवाळीपूर्वी मिळणे आवश्यक असल्याचे सांगितले.
अंजनगाव बारी, पारडी या सगळ्या पुऱ्या सर्कलमध्ये पूर्ण सोयाबीन गेलाय, कापूस गेला, संत्रा, तूर, मूग.
अंजनगाव बारीमध्ये
पूर्ण आजची परिस्थिती आहे. सगळे शेतकरी आज या ठिकाणी सोबत आहे. सोंगातला सुद्धा पुरत नाही, म्हणजे सोंगूनही फायदा नाही अशी परिस्थिती झालेली आहे आणि सगळं पीक पाण्यामध्ये डुबलं आहे, दलदल झालेली आहे, पूर्ण जाग्यावर पीक सडलेलं आहे. तर या सगळ्या परिस्थितीची पाहणी करताना सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं जे आज खऱ्या अर्थानं दिसत आहे, अत्यंत निराश झालेला शेतकरी. आज दसरा कसा करायचा, उद्या दिवाळी कशी करायची आणि या पिकाच्या भरोश्यावर पूर्ण वर्षाचं त्यांचं जे रुलिंग होतं सगळं बहकलेलं आहे. मग आज खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी काल माहिती दिली, आज सुद्धा माहिती देणार आहे की सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे, ओला दुष्काळ घोषित केला पाहिजे. आज सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष सरकारकडे आहे की सरकार आम्हाला न्याय देणार आहे आणि आमचा विश्वास आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी Amravati जिल्ह्याची वारंवार माहिती घेतली, Amravati जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी वारंवार माहिती घेतली, जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि त्या आदेशानुसारच आज या ठिकाणी पूर्ण शेतकऱ्यांचं सरसकट पंचनामे आणि ओला दुष्काळ या सगळ्या प्रक्रियेची प्रोसेस चालू आहे. लवकरच एक लोकप्रतिनिधी म्हणून, या जनतेचा सेवक म्हणून दिवाळीच्या आधी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करू, हे माझंही कर्तव्य आहे आणि ते सरकारकडून मी करून घेणार.